नर्मदे हर. आज आमचा पायी परिक्रमेचा पंचेचाळीसवा दिवस चालू झालेला आहे. आम्ही काल आमचा मुक्काम नेमावरमध्ये होता. अं, ही आहे नर्मदा मैया. आम्ही आता दर्शन घेऊन पुढे निघणार आहोत. आज थोडा जास्त टाइम थांबलो. हे पहा, ही आहे नर्मदा मैया. सगळे स्नान वगैरे करतायत. हे आहे महादेव मंदिर नेमावरचे. इथे नर्मदा मैयाची नाभी आहे. तिकडे पुढे झेंडा दिसतोय बघा. आता आम्हाला जायचं नाही, नर्मदा मैया ओलांडायची नाहीये. हा झेंडा दिसतोय तिकडे नर्मदा मैयाची नाभी. शूलपाणी म्हणजे नर्मदा मैयाचं हृदय. हे आहे महादेवाचं मंदिर. आतमध्ये जाऊया. चला काका. हे आहे महादेवाचं मंदिर नेमावरमधील आणि त्या मंदिराचा परिसर. भगवान की जय. ते हर नर्मदे हर.
बैठो उधर.
हा आहे मंदिराचा परिसर. ही आहे नर्मदा मैया. हे आहे नर्मदा मैयाचं टेम्पल, मंदिर नेमावरमधील. आणि हे आहे सिद्धनाथ महादेव. पुर पौराणिक आहे, खूप जुनं मंदिर आहे. त्याच्यावरची तुम्ही नक्षी पाहू शकता, नक्षीकाम. मी काल रात्री आम्ही काल रात्री ब्रह्मचार्यजी आश्रम, हे आश्रम आहे, तिथे मुक्कामाला होतो. म्हणजे आता निघणार आहोत. मराठी महाराज आहेत आणि ते सगळे मराठी आहेत. महाराज पण जे आत्ताचे आहेत, सेवेकरी पण मराठी आहेत, आपले महाराष्ट्रीयन आहेत सर्व. गोशाळा आहे इकडे, स्वच्छ सुंदर हे आश्रम आहे. नर्मदा मैयाच्या तटावरच आहे. इथून खाली उतरलं की लगेच नर्मदा मैयाचं तट, जे आत्ता तुम्हाला दाखवलं. हॉल आहे, रूम आहे, टॉयलेट बाथरूमची सर्व सोय आहे. ब्रह्मचार्यजी महाराज, हे पहा, हे आश्रम आहे. हा आश्रमाचा परिसर. नर्मदे हर. हे ब्रह्मचारीजी.
इकडे जेवणाची व्यवस्था आहे आहे इकडे सर्व जेवणाची, नाश्त्याची, चहाची व्यवस्था आहे इकडे आतमध्ये. हा, जाऊन आले का तुम्ही त्या मंदिरात? कसलं आहे? चल मग. स्वच्छता पाहू शकता तुम्ही. हे मंदिर आहे. चला, आपण आत जाऊया. कलीवाले महाराज की जय हो. इकडे नर्मदा मैयाचं मंदिर आहे. ऐ. बंद कर, बंद कर. हर.
नर्मदे हर.
हम नेवा नेमावर से अभी आगे निकल ग- निकल रहे हैं और नेमावर में हमारा कल स्टे था. तो ये पिंकी अग्रवाल जी है, इनका ये मेडिकल है मार्केट में, अ, घाट से कुछ हमारे आश्रम से एक मिनट की दूरी पे है. हम ब्रह्मचार्य जी के आश्रम पे रुके थे, तो न अ- मैं ऐसे ही आई थी, थोड़ी तकलीफ हो रही थी मुझे, इसलिए मेडिकल में आई. मेडिकल ढूंढते ढूंढते तो हमें ये पिंकी सर मिले, तो इतनी अच्छी सेवा दी उन्होंने. अभी मुझे डाइट प्लान बना के भेजने वाले हैं. अभी हम नींबू दिए हम सब, देखो अ, कि रोड के चलते चलते तुम पानी में डाल के पियो. इतनी अच्छी सेवा देते हैं वो सबको, फ्री में मेडिसिन वगैरह. मतलब बहुत अच्छा लगा, एक फैमिली के जैसा रिलेशन बन गया इनके साथ. Thank you so much. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. परिक्रमेचा एकोणपन्नासवा दिवस चालू झाला आहे. आम्ही आता निघलो आहोत आमच्या पुढच्या प्रवासाला रामगाव इथून अ, रेवा सेवा सदन. हे पहा, आता पाऊस पावसाच्या वातावरणामुळे आणि थंडीमुळे आज थोडं उशिरा निघत आहोत. चिखल झालाय खूप सगळीकडे. आज पण वातावरण आहे पावसाचं. हे पहा, हे आश्रम आहे. तर आम्ही पुढच्या प्रवासाला निघलो आहोत रामगावमधून, मध्य प्रदेश. नर्मदे हर. आता आम्ही पोचलो आहोत अ, आवली घाटमध्ये. हे आहे आवली घाट.
इथे पांडवांनी तपस्या केलेली आहे. पलीकडे प्राचीन मंदिर पण आहे. पांडवांची तपभूमी आहे ही. आता आमचं उत्तर तट चालू आहे. दक्षिण तट लागलं की आम्ही बघा ते समोर महादेवाची मूर्ती ते दिसते, आम्ही त्या तटाने चलू अमरकंटक नंतर, कारण परिक्रमेचे नियम असतात, नर्मदा मैया ओलांडायची नाही. ही आहे नर्मदा मैया. तटावरून चाललो आहोत. काल पाऊस झाल्यामुळे आज पण पावसाचंच वातावरण आहे. सगळा गाळ चिखल आहे. हे पहा, असे रोड असतात. मुश्किलीने चाललं चालण्यासाठी पण रोड नीट नाहीये. गाड्या तर जाऊ शकत नाही इकडून. नर्मदे हर. मैयाच्या किनाऱ्यावरून चालायला वेगळीच, बापरे. नर्मदे हर, नर्मदे हर. पहा आमचे चालण्याचे रस्ते. काल फुल पाऊस झालाय. इकडे बघ मम्मी. नर्मदे हर. चला चला चला. नर्मदे हर बाबा,
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बोला बोला.
नाही नाही, चला, आम्ही बोलणं योग्य नाही. आम्ही माईविषयी बोलणं ही आमची काय म्हणतो त्याला, पात्रता नाही.
नर नर्मदे हर, नर्मदे हर.
ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव, हर हर.
कोणता घाट आहे काय ना?
नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. पण आता आम्ही थांबलेलो आहोत पथोडा घाट घाट येथे. हे पहा, नर्मदे हर. हा आहे पथोडा घाट. पुढे आहे आश्रम वरती तिकडे.
नर्मदे हर.
जिंदगी भर.
जिंदगी भर.
हा जा रे.
नर्मदे हर, जिंदगी भर.